तू रोस्ट करत नाहीस, तू फक्त खरं सांगते, पण म्हणजे लोकांची स्किन जरा पातळ आहे.
हो, खूपच जास्त. म्हणजे लोक खूपच इगोइस्टिक आहेत. मला तर कधी कधी अक्षरशः लीगल नोटीस वगैरे येतात. म्हणजे मला असं वाटतं की ते लीगल नोटीस थ्रू त्यांचा इगोची जी काही म्हणजे पूर्ण करपवलेला असतो तो तो इगो सॅटिस्फॅक्टरी लेटर ते मला पाठवत असतात त्याच्या थ्रू.
ओ.
बाकी काही नाहीये. मला खूप आल्यात अशा लीगल नोटीस की आमच्यावरती रोस्ट करतेस का, तू आमच्यावरती जळतेस का. तर मला असं वाटतं की लोकांना त्यांच्याबद्दल खरं नाही ऐकून घ्यायचंय. जर तुम्ही कुठे चुकलात तर तू चुकतोयस हे जर तुम्ही कोणाला सांगितलं तर ते त्यांना नाही ऐकायचंय. त्यांना सरळ सरळ फक्त चांगलं चांगलंच ऐकायचं. तर मला नाही आवडत ते. मी कुणाला शुगर कोट करून नाही, मी इव्हन माझ्या मित्रांमध्ये पण एवढीच फिल्टरलेस आहे. मला नाही आवडत ते फिल्टर. आणि मला असं वाटतं की ज्या लोकांनी स्वतःच्या स्किनवरती व्हिडिओ करताना तीन किलोमीटर फिल्टर लावलेत त्यांना रोस्ट करणार तर बनताय बॉस.